Nalasopara येथील 41 अनधिकृत इमारती घोटाळा प्रकरणी E.D.ची धरपकड सुरू, चौघांना अटक. नालासोपारा परिसरात उभारण्यात आलेल्या तब्बल 41 अनधिकृत इमारतींच्या प्रकरणात प्रवर्तन निदेशालयाने म्हणजेच E.D.ने 13 ऑगस्ट 2025 रोजी सक्त कारवाई करत चौघांना अटक केली. अटक करण्यात आलेल्यांमध्ये माजी आयुक्त अनिल कुमार पवार तसेच YS Reddy, Sitaram Gupta आणि अरुण गुप्ता यांचा समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार या प्रकरणात अनधिकृत बांधकामांना प्रशासकीय पातळीवर पाठबळ देत मोठ्या प्रमाणावर मनी लॉन्ड्रिंग आणि बेकायदेशीर आर्थिक व्यवहार केल्याचा गंभीर आरोप आहे. प्राथमिक तपासातच कोट्यवधी रुपयांची आर्थिक गैरव्यवहाराची नोंद झाली असून संबंधित रक्कम विविध मार्गाने पांढरी म्हणजेच व्हाईट मनी करण्यात आल्याचे पुरावे E.D.च्या हाती लागले आहेत. अटक झालेल्या सर्व आरोपींना पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू करण्यापूर्वी जे रुग्णालय, मुंबई येथे वैद्यकीय तपासणीसाठी नेण्यात आले. तपासादरम्यान आणखी काही व्यक्तींची नावे समोर येण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. या कारवाईमुळे नालासोपारा आणि वसई विरार परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. स्थानिक रहिवाशी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी या प्रकरणाचा तपास पारदर्शक पद्धतीने करून सर्व संबंधितांना शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पुढील काही दिवसांत या घोटाळ्याशी संबंधित मालमत्ता जप्ती, बँक खात्यांची तपासणी आणि मालमत्तेच्या नोंदीचा अभ्यास अशा मोठ्या हालचाली होण्याची शक्यता आहे.